जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्ह्यातील एकोणचाळीस मंडळावर पडणार सवलतींचा पाऊस या थंबनेलवरून तुम्ही लक्षात आणलंच असेल आणि कोणत्या सवलती मिळणार आहेत आणि याचा लाभ एकोणचाळीस मंडळांना, यामध्ये कोणते मंडळ आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील हे अपडेट आहे, सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती ही पुढे शेअर करायला पण विसरू नका. जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती असल्याने शेतकऱ्यासह नागरिकांना विविध अडचणीचा सामना करावा लागत आहे असल्याची स्थिती आहे. त्यातच गेल्या महिन्यात पडलेल्या अवकाळी पावसामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती अपेक्षित उत्पन्न आले नाही. त्यामुळे शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील एकोणचाळीस मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून त्या ठिकाणी आवश्यक त्या उपाययोजना करून शासनाच्या विविध सवलती देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधित यंत्रणा दिले आहेत. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे तर परभणी जिल्ह्यातील शेत हे अपडेट आहे. मित्रांनो, यंदा जिल्ह्यात अपेक्षित पाऊस झाला नसल्याने बहुतांश मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. पाण्याअभावी अनेक ठिकाणी पिके वाया गेल्यामुळे संभाव्य अडचणीच्या अनुषंगाने शासन स्तरावरून उपाययोजना राबविण्याचे निर्देश दिले आहेत. यात प्रामुख्याने दहा नोव्हेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्याव्यतिरिक्त इतर ठिकाणी महसूल मंडळात जून ते सप्टेंबर सरासरी पर्जन्यमान पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी आणि एकूण पर्जन्यमान सा सातशे पन्नास मिलीमीटर पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी असेल त्या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून शासनाच्या विविध सवलती देण्याचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने परभणीतील नऊ तालुक्यातील एकोणचाळीस मंडळाचा यात समावेश असून संबंधित मंडळातील नागरिकांना शासनाच्या विविध सवलतीचा लाभ देण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल विभागासह संबंधित यंत्रणा दिले आहेत. तर जे कोणते महसूल एकोणचाळीस महसूल मंडळ आहेत याची यादी आणि कोणत्या सवलती मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमध्ये. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता जिल्हाधिकाऱ्यांचे विविध यंत्रणांना उपाययोजनांचे निर्देश. जिल्ह्यातील एकोणचाळीस मंडळावर पडणार सवलतींचा पाऊस, या मंडळांना मिळणार सवलती, तर मुलांना होईल लाभ, या सवलती मिळणार. जिल्ह्यातील एकोणचाळीस मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून त्या भागातील शेतकऱ्यासह नागरिकांना विविध सवलती मिळणार आहेत. यात प्रामुख्याने जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाचा चालू वीज बिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामांच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक त्या ठिकाणी पाण्याचे टँकर सुरू करणे, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेती पिकांची वीज वाहिनी खंडित करू नये अशा सवलती संबंधितांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे तर परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं अपडेट आहेत आणि यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये परभणी ग्रामीण, परभणी पे परभणी महसूल मंडळ तसंच पेडगाव, जाम, झरी, शिंगणापूर, दैठणा, पिंगळी तसेच पूर्णा महसूल मंडळात पूर्णा, ताडकळस, लिमला, कातनेश्वर, चुडावा, पालम, चाटेरी, वनवस, गंगाखेडमध्ये महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, सोनपेठमध्ये सोनपेठ, आवलगाव, पाथरीमध्ये पाथरी, बाब बाबलगाव, हदगाव, मानवत, केकर, जवळा, कोला, सेलू, देऊळगाव, वालूर, कुपटा, चिकलठाणा, जिंतूर, सांगवी, बामणी, बोरी, आडगाव आणि चारठाण या एकोणचाळीस महसूल मंडळामध्ये आता आपण ज्या पा सुरुवातीला सवलती पाहिलेल्या आहेत, तर काय काय सवलती मिळणार आहेत यामध्ये आपण पाहिलेल्या आहेत. तसेच मुलांना जिल्हाधिकाऱ्यांनी गाव जिल्हाधिकारी गावडे यांनी नागरिकांना सवलती देण्याचे निर्देश सर्व विभाग प्रमुखांना दिलेले आहेत. विद्यार्थ्यांना अधिक लाभ होणार आहे यामध्ये मित्रांनो. आणि जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती असल्याने शेतकऱ्यांच्या तसंच यावर्षीच्या दुष्काळी परिस्थितीमुळं या सवलतीचा लाभ शेतक नागरिकांना मिळणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.